जगभरात सध्या भारतातील मतचोरी पिक्चर चांगला गाजत आहे. हिरो राज्य निवडणूक आयोग व हिरोईन भाजपा, तर खलनायक राज उद्धव जोडी आहे. मागील निवडणुकांमध्ये बोगस दुबार मतदार वाढून महायुती राज्यात सत्तेवर आली. विरोधी पक्ष निवडणूक आयोगाला प्रश्न विचारत आहेत, पुरावे दाखवून गंभीर आरोप करीत आहेत. मात्र निवडणूक आयोग त्यावर कुठलेही स्पष्टीकरण, खुलासा, उत्तर देत नाही. पण आयोगावर होत असलेल्या आरोपांवर प्रतिआरोप भाजप व महायुती करीत आहे. आरोप काय, तर विरोधी पक्ष मतदारांचा अपमान करीत आहेत, असे रडगाणे सदैव गात आहेत. राज्यात अनेक मतदारसंघात मतदार यादीत मोठ्या प्रमाणात बोगस नावे, पत्ते, मतदारांचे फोटो, वडील वयाने लहान तर मुलगा मुलगी वय त्यांच्या वयापेक्षा मोठे असा सावळा गोंधळ आहे. या सर्वांचे पुरावे जनतेसमोर दाखविण्यात आले. नवी मुंबई पालिका आयुक्तांच्या घरच्या पत्त्यावर एकशे पन्नास मतदार नोंदणी मिळाल्याचे मनसेने उघड केले, तर सुलभ शौचालयाचा पत्ता दाखवून तसेच पामबीच मार्ग दाखवून अनेक मतदार बोगस इथे नोंद झालेले आहेत. टोलचा झोल या दणक्यानंतर आता महाविकास आघाडी मनसेला सोबत घेऊन वोट का झोल ही कहाणी संपवणार आहे. एक नोव्हेंबर सत्याचा मोर्चा, सत्याचा नव्हे ऐतिहासिक झाला. महायुतीच्या बुडाला मोर्चा उपस्थितीची ठिणगी लागली आहेच. या ठिणगीचा ज्वालामुखी भाजप, महायुती व निवडणूक आयोगाला परवडणारा नसेल, याची वेळेवर जाणीव झाल्यास पश्चाताप होणार नाही.
सन्माननीय शरद पवार साहेब, सन्माननीय श्री उद्धव ठाकरेजी, श्री जयंतराव पाटील, दुसरे पण जयंतराव पाटील, इथे दोन नावाचे दुबार बसलेले आहेत. इतर सर्व सन्माननीय आणि माझ्या सर्व जमलेल्या मतदार बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो, आजचा मोर्चा हा राग दाखवण्याचा, ताकद दाखवण्याचा मोर्चा आहे.
मतदारांना, ए बाबा तो ड्रोन आहे ना, ड्रोन थोडं डोक्यावर आणि माझ्या वारा पडतो छान. हा राग व्यक्त करण्याचा, ताकद दाखवण्याचा, दिल्लीपर्यंत समजण्याचा, समजावून सांगण्याचा हा मोर्चा आहे. या विषयामध्ये अनेक लोकांनी, माझ्या सकट सर्वांनीच या विषयावरती अनेकदा भाष्य केलेलं आहे, भाषणं दिलेली आहेत, बोललेलं आहे. तोच विषय तुम्हाला नव्याने सांगण्यासारखं असं काहीच नाही. आज तुम्ही सगळेजण खूप बऱ्याच लांबून सगळीकडनं आलेला आहात. सर्वप्रथम मी आपणा सर्वांचे मी आभार मानतो की आपण सर्वजण मोठ्या ताकदीने आज इथे मोर्चाला जमलात. खरं तर छोटे विषय ते, काही फार मोठा विषय नाही हा. आम्ही बोलतो आहोत, उद्धव ठाकरे बोलतायत, शरद पवार साहेब बोलतायत की याच्यामध्ये दुबार मतदार आहेत, शेतकरी कामगार पक्ष बोलतोय, कम्युनिस्ट पार्टीचे लोक बोलतायत, काँग्रेसचे लोक बोलतायत, सगळेच जण बोलतायत. एवढंच नव्हे, भारतीय जनता पक्षाचे पण लोक बोलतायत की दुबार मतदार आहेत, शिंदेचे लोक बोलतायत दुबार मतदार आहेत, अजित पवारांचे लोक म्हणतायत दुबार मतदार आहेत. अरे मग अडवलंय कोणी? मग हा निवडणूक घेण्याची घाई का करतात? साधी गोष्ट आहे, मतदार याद्या साफ करा आणि मतदार याद्या साफ केल्यानंतर त्या पूर्ण पारदर्शक केल्यावरती मग जेव्हा निवडणुका होतील त्याच्यानंतर यश कोणाचं, अपयश कोणाचं, सगळ्या गोष्टी मान्य. पण सगळं लपून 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 छपून जे चालू आहे ते कशासाठी? पण मी आज दोन तीनच गोष्टी तुम्हाला आज दाखवण्यासाठी इथे आणलेल्या आहेत. खरं तर हे साडेचार हजार मतदार आहेत, साडेचार हजार, चार हजार पाचशे मतदार हे कल्याण ग्रामीण, डोंबिवली, मुरबाड आणि भिवंडी मधले मतदार आहेत. या इकडच्या मतदारांनी इकडच्या इथल्या मुंबईच्या मलबार हिल मतदारसंघामध्ये देखील मतदान केलेलं आहे.
साडेचार हजार मतदार हे या ठिकाणी राहणारे यांनी मलबार हिल मतदारसंघामध्ये मतदान केलेलं आहे. त्यातल्या अगदी नावाला म्हणून मी तुमच्यासाठी हे एवढे मतदार आहेत, हे एवढ्या लोकांनी हे तिथे राहत आहेत, तिथेही मतदान केलं आणि मलबार हिलमध्ये देखील मतदान केलं. ह्याच्यातली म्हणून मी आत्ता जस्ट फक्त तीन नावं आणली आहेत, प्रभाकर तुकाराम पाटील, राम महादू भोईर आणि गजानन पुंडलिक भोईर. ही त्यांची मतदार यादी आहे. या मतदार यादीमध्ये त्यांनी त्या मतदारसंघांमध्ये देखील मतदान केलेलं आहे आणि मलबार हिल मतदारसंघामध्ये देखील मतदान केलेलं आहे. असे लाखो लोक आहेत महाराष्ट्रभर की जे या मतदानासाठी म्हणून वापरले गेले. आता मी तुम्हाला अजून एक गोष्ट दाखवणार आहे की लोक म्हणतात की पुरावे कुठे आहेत, पुरावे कुठे आहेत. मुंबई हे लोकसभा मतदारसंघ म्हणजे मी तुम्हाला आता जुलै पर्यंतची यादी वाचून दाखवतोय. जुलै पर्यंतची, एक जुलैला त्यांनी यादी बंद केली. एक जुलैला जी यादी बंद केली त्याच्यामधले फक्त मी मतदार तुम्हाला वाचून दाखवतोय. याच्यामध्ये मुंबई नॉर्थ इकडे एका लोकसभा मतदारसंघामध्ये सतरा लाख एकोणतीस हजार चारशे छप्पन्न मतदार आहेत. याच्यापैकी बासष्ट हजार तीनशे सत्तर हे दुबार आहेत. मुंबई नॉर्थ वेस्ट संपूर्ण मतदार सोळा लाख चौऱ्याहत्तर हजार आठशे एकसष्ट आणि दुबार मतदार साठ हजार दोनशे एकतीस. मुंबई नॉर्थ ईस्ट पूर्ण मतदार आहेत पंधरा लाख नव्वद हजार सातशे दहा आणि दुबार मतदार आहेत ब्याण्णव हजार नऊशे त्र्याऐंशी. Mumbai north central total vote मतदार आहेत सोळा लाख एक्क्याऐंशी हजार अठ्ठेचाळीस आणि दुबार मतदार आहेत त्रेसष्ट हजार सातशे चाळीस. मुंबई साऊथ सेंट्रल संपूर्ण मतदार आहेत चौदा लाख सदतीस हजार सातशे शहात्तर आणि दुबार मतदार आहेत पन्नास हजार पाचशे पासष्ट. मुंबई साऊथ मतदार आहेत, हे आत्ताची यादी सांगतोय तुम्हाला जुलै पर्यंतची, एक जुलै पर्यंतची, पंधरा लाख पंधरा लाख पंधरा हजार नऊशे त्र्याण्णव आणि दुबार मतदार आहेत पंचावन्न हजार दोनशे पाच. नाशिक लोकसभा मतदार आहेत एकोणीस लाख चौतीस हजार तीनशे एकोणपन्नास आणि दुबार मतदार आहेत नव्याण्णव हजार सहाशे त्र्याहत्तर.
मावळ लोकसभा संपूर्ण मतदार आहे एकोणीस लाख पंच्याऐंशी हजार एकशे बहात्तर आणि दुबार मतदार आहेत चौदा एक लाख पंचेचाळीस हजार एक लाख पंचेचाळीस हजार सहाशे छत्तीस एवढे दुबार मतदार आहेत. पुणे लोकसभा सतरा लाख बारा हजार दोनशे बेचाळीस दुबार मतदार आता आहेत तिकडे एक लाख दोन हजार दोन. हे ठाणे लोकसभा, ठाणे लोकसभा इथे दुबार मतदार आहेत दोन लाख नव्वद दोन लाख नऊ हजार नऊशे एक्क्याऐंशी. लोक म्हणतील की बाबा हे आकडे तर बोलून दाखवलेत, पुरावा कुठे आहे? मी आज तुमच्यासाठी पुरावा देखील आणलाय ह्या सगळ्या दुबार मतदारांचा. काढ ते कापड. हे सगळे दुबार मतदार आहेत, हे एवढे सगळे दुबार मतदार आहेत. हे मी तुम्हाला आता जेवढे फक्त मतदारसंघ सांगितले तेवढ्यातले फक्त दुबार मतदार आहेत हे. म्हणजे तुम्हाला कल्पना येईल महाराष्ट्रामध्ये काय प्रकारचा गोंधळ येतो. आणि एवढे पुरावे दिल्यानंतर देखील हट्ट सुरू आहे की नाही नाही कोर्टाने सांगितलंय जानेवारीत निवडणुका घ्या. कशा घ्या, का घ्या, कोणाला घाई? पाच वर्ष निवडणुका घेतल्या नाहीयेत, पाच वर्ष. अजून एक वर्ष गेलं तर काय फरक पडणार आहे? काय फरक पडतो? पाच वर्ष काही फरक नाही पडला, अजून एक वर्ष गेलं. पण जी माणसं भरली आहेत आतमध्ये त्याचं काय करायचं? मग त्याच्यातल्या त्याच्यात निवडणुका आटपून घ्यायच्या आणि पुन्हा यश पदरी पाडायचं. याला काय निवडणुका म्हणतात? या निवडणुका अशा, याच्यात तर लोकशाही तरी टिकेल. अ एका आमदाराचा भाऊ सांगतो की मी वीस हजार मतं बाहेरून आतमध्ये आणली. आमदाराचा म्हणजे ह्याची हिंमत बघा, सत्तेचा माज बघा की एक आमदाराचा भाऊ सांगतो की आमदार असतो, आमदार असतो पैठणचा, त्यांचा भुमरेचा भाऊ भाऊ ना, हो हो पण त्याचा भुमरेचा भुमरेचा भाऊ ना तो मुलगा मुलगा हल्ली कळतच नाही माहिती. या मतदार याद्या तपासताना ह्याच्यातला कोण त्या दिवशी सांगितलं नाही का मी, मुलीचं वय एकशे चौदा, वडिलांचं वय त्रेचाळीस. त्या दिवशी काय मला बोलायचं ते मी बोललो. काहीही चालू आहे. त्या नवी मुंबईमध्ये नवी मुंबईचे आयुक्त आयुक्तांच्या बंगल्यावरती आयुक्तांच्या बंगल्यावरती मतदार नोंदवले गेलेत.
कोणीतरी सुलभ शौचालयामध्ये नोंदवला गेला, कुठेही बसलेला दिसला की काही नोंदवायचा का? ही अत्यंत लाजीरवाणी गोष्ट मला असं वाटतं हे देशभर सुरू आहे, प्रत्येक ठिकाणी सुरू आहे, प्रत्येक मतदारापर्यंत समजलंय. परवा दिवशी तर मी त्या मशीन्स, वोटिंग मशीन बद्दल बोललो, मी त्याचं डेमॉन्स्ट्रेशन दिलं. मी हे गेले दोन हजार सतरा पासून दोन हजार सतरा पासून ओरडून ओरडून सांगतोय की ह्याच्यामध्ये गडबड आहे, ह्याच्यामध्ये गोंधळ आहे, अशा प्रकारच्या. अहो साधी गोष्ट आहे, दोनशे बत्तीस आमदार निवडून आल्यानंतर जर महाराष्ट्रामध्ये मातम असेल, महाराष्ट्रामध्ये जर समजा सन्नाटा असेल, महाराष्ट्रामध्ये काहीच नसेल, सगळे जर मतदार हे गोंधळलेल्या अवस्थेमध्ये असतील आणि सगळ्यांना जर आश्चर्य पडलं असेल पडलं असेल अहो निवडून आलेल्यांना चिमटे काढून बघत होते निवडून आलेले लोक की मी कसं आलो निवडून, पण निवडून आलेल्याची सोय अगोदरच झाली होती, त्याच्यामुळे त्याला माहिती नव्हतं की मी निवडून येणार. हे सगळे कारस्थानं, या सगळ्या गोष्टी ह्या सगळ्या निवडणूक आयोगाच्या मार्फत सगळ्या सुरू आहेत. कशा निवडणुका लढवायच्या मला जरा सांगा. नाही, जो मतदार उन्हातानामध्ये रांगेमध्ये उभा राहतो त्याच्या मतांचा अपमान नाही का? म्हणजे मतदारांनी मतदान नोंदवायचं, कुठेही करायचं, पण मॅच अगोदरच फिक्स आहे, त्याच्या मताला काय किंमत आहे? आणि म्हणून मला आपल्याला सांगायचं आहे की आता जी काही कायदेशीर कारवाई प्रोसेसची सुरू आहे, मला असं वाटतं उद्धव ठाकरे आपल्याशी या संदर्भामध्ये बोलतीलच, सांगतीलच आपल्याला, ते सगळ्या गोष्टी सुरू असतील. पण एक गोष्ट आपल्याला सांगतो, जेव्हा कधी निवडणुका होतील, जाता आता फक्त आपल्याला एकच सांगेन, जेव्हा कधी निवडणुका होतील, एक तर पहिल्यांदा तुम्ही घराघरामध्ये जा सर्वजण, याद्यांवरती सगळ्यात जोरात काम करा, चेहरे कळले पाहिजेत, एकेका यादीवरचे सगळ्यांना चेहरे कळले पाहिजेत, ती माणसं तिकडे मतदार नोंदणीची म्हणजे आपलं मतदाराच्या ठिकाणी बसले पाहिजेत. आणि त्यानंतर जर समजा तिकडे हे दुबार तिबारवाले जर आले, तिथेच फोडून काढायचे, बडव बडव बडवायचे आणि मग पोलिसांच्या हातात द्यायचे. त्याशिवाय हे वटणीवरती येणार नाही, त्याशिवाय हा महाराष्ट्रामधला जो चाललेला कारभार आहे हा वटणीवरती येणार नाही. आज आपण सगळेजण इतक्या मोठ्या संख्येने इकडे जर सगळेजण आलात, मी आपल्या सर्वांचे मी आभार मानतो आणि आपली सर्वांची रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
NEWS SHAHIचा आणखी एक बिनधास्त बेधडक रिपोर्ट संपादक अनिल कुमार उबाळे यांच्या नजरेतून.